नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराडसाठी CID पथक नेमण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आरोप आहे. त्याचमुळे पुण्यातून दोन पथक पहाटेच रवाना झाले आहेत, तर एक पथक सकाळी सुद्धा शोधण्यासाठी पाठवण्यात आला. यातच वाल्मिक कराड आज पोलिसांना शरण जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी याबाबत मोठं भाष्य केलं आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले की आजच्या दिवसभरात वाल्मिक कराड हा पोलिसांकडे स्वाधीन होईल असं त्यांच्या निकटवर्तीयांकडून समजले जाते. ही माहिती मी का देतोय, कारण तो स्वतः पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात येईल. या पत्रकार परिषदेत त्याला पुण्याजवळच्या एका घाटात गाडीतून गोवा किंवा असे कुठेतरी लांब जात असल्याची माहिती पोलिसांना खबरींकडून मिळाली आहे. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून त्यांच्या गाडीसमोर अडवून गाडीतून त्याला अडकवून आणि त्यांच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणून गाडीत बसवला. अशा सगळ्या कहाण्या प्रस्तुत करण्यात येते, परंतु महाराष्ट्राने अशा कुठल्या कहाणीवर विश्वास ठेवू नये, कारण त्याला पकडायचंच असता तर त्याला कधीच पकडला असता. तो तर शानमध्ये कडक कपडे घालून पुण्यातील किंवा महाराष्ट्रातील कुठल्या तरी पोलीस ठाण्यात येईल आणि स्वतःहून स्वाधीन होईल. मग त्याला रंग मात्र शौर्याचा देऊ शकतात किंवा कसाही देऊ शकतात. अशा बातम्या लावायला सुरुवात केली जाईल. मला या सरकारला एवढंच सांगायचं आहे की जो बूंद से गया हो वो हौद से नहीं आती. अजूनही त्याला 302चा आरोपी का करत नाहीत, त्याला मोक्का कधी देणार, असं उत्तरही त्यांनी सरकारला विचारलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.